काही लोकांना जग जसे आहे तसेच पाहायचे असते आणि काही जण जग जसे असायला हवे तसे बनवतात. पण या जगात एक मोठी फसवणूक आहे. जे आतून निष्पाप असतात त्यांना बाहेरून भोळे समजले जाते आणि जर हा भोळेपणा वेळीच सोडला नाही तर तो एक दिवस तुमचा स्वाभिमान संपवतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे चाणक्य नीतीचे काही विशेष धडे, जे तुमचा विचार बदलतील, तुमचे नाते सुधारतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा आत्मविश्वास परत देतील. चाणक्य नीती क्रमांक 1, जो माणूस सर्वांवर विश्वास ठेवतो तो एकतर मूर्ख असतो किंवा सहज फसवला जातो. तुम्ही कधी ना कधी हे अनुभवलेलेच असेल. तुम्ही कोणाची तरी मदत केली कोणतीही अपेक्षा न ठेवता, पण जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा ते गायब झाले. हा योगायोग नाही, हा जगाचा नियम आहे. जोपर्यंत तुम्ही उपयुक्त आहात तोपर्यंत लोक तुमच्यासोबत असतात आणि जेव्हा तुमचा भोळेपणा त्यांच्यासाठी काम करत नाही तेव्हा ते तुम्हाला सोडून देतात. प्रत्येकाला आपले मन उघडे करून सांगणे म्हणजे स्वतःला संकटात टाकणे. चाणक्य सांगतात, विश्वास ठेवा पण तो टप्प्याटप्प्याने वाढवा. आयुष्यात काही लोक खरे असतात तर काही फक्त आपल्याला वापरण्यासाठी जवळ येतात. भोळेपणा इतका असू नये की आपण सतत फसत राहू. विश्वासाचा पाया अनुभवावर असावा. लगेच लोकांना आपलेसे समजणे हे धोकादायक असते. नातेसंबंध टिकवण्यासाठी शहाणपणाची गरज असते. चाणक्य नीती क्रमांक 2, मूर्खपणा आणि सहनशीलता यांच्यात एक बारीक रेषा आहे. ज्यांना ते समजत नाही त्यांना नेहमीच दुखापत होते. जर तुम्हाला वाटत असेल की सर्व काही ठीक होईल आणि प्रत्येकाला त्यांच्यासारखे दुःख होईल तर ऐका, हे जग तुमच्या विचारांइतके न्याय्य नाही. गप्प बसणारा चिरडला जातो. जो सर्व काही सहन करतो त्याला आणखी त्रास होतो आणि जो क्षमा करतो त्याला नेहमीच सर्वात जास्त विश्वासघात होतो. सहनशीलता हे सद्गुण आहे, पण अतिसहनशीलता म्हणजे स्वतःच्या स्वाभिमानाचा अपमान आहे. जीवनात कधी कठोर व्हावे कधी मृदू राहावे हे ओळखणे महत्त्वाचे आहे. आपला स्वभाव शांत असला तरी आपली मर्यादा स्पष्ट ठेवावी. माणूस जर स्वतःसाठी उभा राहत नसेल तर कोणीही त्याला गंभीरतेने घेत नाही. म्हणूनच सहनशीलता दाखवा, पण ती तुमच्यावर ओझं होऊ देऊ नका. चाणक्य नीती क्रमांक 3, दयाळूपणा दाखवणे हे एक पुण्य आहे, पण मूर्खाला दयाळूपणा दाखवणे हे पाप आहे. एखाद्याला क्षमा करणे ही चांगली गोष्ट आहे, पण प्रत्येक वेळी क्षमा करणे म्हणजे तुमचा स्वाभिमान मारण्यासारखे आहे. लोक तुमचा वापर करतात जोपर्यंत तुम्ही त्यांना नकार द्यायला शिकत नाही. म्हणूनच नाही म्हणायला शिका. ते फक्त शब्द नाहीत, ते तुमच्या मानसिक स्वातंत्र्याकडे पहिले पाऊल आहे. जगात 3 नकार सर्वात जास्त मौल्यवान आहेत. पहिला, जो तुम्हाला काहीतरी चुकीचं करण्यास सांगतो त्याला नाही म्हणा. दुसरा, जो तुमचा वेळ वाया घालवत आहे त्याला नाही म्हणा. आणि तिसरा, जो तुमच्या चांगुलपणाची थट्टा करत आहे त्याला नाही म्हणा. या 3 नकारांनीच तुम्ही तुमचा स्वाभिमान वाचवू शकता आणि हेच नाही तर तुमचा भोळेपणा सोडून तुम्ही स्मार्ट बनाल. चाणक्य नीती क्रमांक 4, जो माणूस वेळेआधी विश्वास ठेवतो त्याला वेळेसोबत पश्चाताप होतो. विश्वास हा एका बीजासारखा असतो. पेरण्यापूर्वी जमिनीचं निरीक्षण करावे लागते, हवामानाचा अंदाज घ्यावा लागतो आणि तरीही काही बिया अंकुरत नाहीतच. त्याचप्रमाणे काही लोक तुमच्या विश्वासाच्या लायक नसतात. तुम्ही कितीही उदात्त असलात तरीही माणसाला समजून घेतल्याशिवाय त्याच्यावर विश्वास ठेवणे धोकादायक आहे. जे लोक वेळोवेळी आपल्या सोबत राहतात, ज्यांच्या निष्ठेची वेळ परीक्षा घेते, त्यांच्याकडेच गुपिते ठेवली पाहिजेत. सत्य हे आहे की बहुतेक लोक चांगले श्रोते नसतात, ते जलद प्रसारक असतात. चाणक्य नीती क्रमांक 5, जिथे तुमचा आदर केला जात नाही तिथे एका क्षणासाठीही राहणे मूर्खपणाचे आहे. जर तुम्हाला तुमच्या नात्यात, मित्रांमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी दररोज तुच्छ वाटत असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचा भोळेपणा तुम्हाला तोडत आहे. जगाला तुमच्या चांगुलपणाची सवय झाली आहे आणि आता ते तुम्हाला गृहीत धरत आहेत. म्हणून गप्प बसू नका. तुमचे मूल्य ओळखा आणि जिथे तुमचे शोषण होत नाही तिथे राहा. आता येतो तो सर्वात खोटा संदेश जो समाजाने आपल्याला दिलेला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला शांतपणे शक्तिशाली बनण्यास मदत करू शकणारे एक गुप्त शस्त्र तुम्हाला सापडणार आहे. समाजाने आम्हाला चांगले राहण्यास, सर्वांचे भले करण्यास आणि सर्वांना आनंदी ठेवण्यास शिकवले, पण त्यांनी आम्हाला कधीही एक गोष्ट शिकवली नाही, जेव्हा हाच समाज तुमची थट्टा करतो तेव्हा स्वतःचे रक्षण कसे करावे. सर्वात मोठे खोटे म्हणजे चांगुलपणा नेहमीच जिंकतो, कारण सत्य हे आहे की चांगुलपणाचा विजय तेव्हाच होतो जेव्हा त्याला समज आणि मर्यादा असतात. चाणक्य नीती क्रमांक 6, अतिनम्रता हीनता निर्माण करते आणि हीनता शोषण निर्माण करते. जेव्हा तुम्ही प्रत्येक वेळी नतमस्तक होता तेव्हा लोक तुम्हाला पायाखाली तुडवू लागतात. समाज तुमच्या चांगुलपणाची तितकीच पर्वा करत नाही जितकी ती तुमच्या कमकुवतपणाचा आनंद घेते. आणि सर्वात वाईट म्हणजे तुम्ही एक बलवान व्यक्तीपासून केवळ एक वस्तूमध्ये कधी गेलात हे तुम्हाला स्वतःला देखील कळत नाही. प्रत्येक गोष्टीला हो म्हणणे म्हणजे स्वतःचा वेळ आणि ऊर्जा वाया घालवणे. जीवनात स्वतःच्या मर्यादा स्पष्ट करायला हव्यात. नम्रतेसोबत आत्मसन्मान असणे गरजेचे आहे, अन्यथा लोक तुम्हाला गृहीत धरतात. स्वतःला कमी दाखवणे ही खरी चूक आहे. चाणक्य नीती क्रमांक 7, स्वभावाने शांत असलेल्या व्यक्तीचा राग सर्वात धोकादायक असतो. लोक शांत व्यक्तीला भित्रा, भोळा आणि असहाय्य मानतात, पण जर तोच शांत व्यक्ती आतून जागृत झाला तर एक नजर, एक निर्णय संपूर्ण जग बदलू शकते. जगाला तुमच्या उपस्थितीची भीती वाटली पाहिजे, तुमच्या आवाजाची नाही. हुशार तो नसतो जो बोलतो, हुशार तो असतो जो योग्य वेळी योग्य गोष्ट करतो. शांत माणूस कमी बोलतो पण विचारपूर्वक निर्णय घेतो. चाणक्य सांगतात, गोंगाट करणाऱ्यापेक्षा शांत राहून परिस्थितीवर नियंत्रण ठेवणारा खरा शहाणा असतो. त्यामुळे शांततेला कमजोरी न मानता ती शस्त्र म्हणून वापरा. चाणक्य नीती क्रमांक 8. ढोंग करणारे बहुतेकदा पोकळ असतात, तर जे आतून मजबूत असतात ते शांत असतात. भोळेपणा केवळ शांततेतून येत नाही, कधी कधी भीतीतून, कधी कधी सवयीतून आणि कधी कधी ह्या गैरसमजातून उद्भवतो की जर मी चांगला आहे तर सर्व काही ठीक होईल. पण चांगले असणे आणि हुशार असणे ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही आज स्वतःला बदलले नाही तर उद्या जग तुम्हाला बदलण्यास भाग पाडेल आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. खरी हुशारी म्हणजे आपल्या भावना, वेळ आणि ऊर्जा योग्य ठिकाणी खर्च करणे. प्रत्येक नात्यावर आंधळेपणाने प्रेम किंवा लक्ष देणे योग्य नाही. ज्यांना आपली किंमत नाही त्यांच्यावर वेळ वाया घालवणे म्हणजे स्वतःशी अन्याय करणे होय. चाणक्य नीती क्रमांक 9. वेळ आणि आदर ह्या दोन आवश्यक गोष्टी आहेत. जिथे तुम्हाला त्या मिळत नाही तिथे राहणे मूर्खपणाचे आहे. जेव्हा तुम्ही लोकांना तुमचा वेळ देता तेव्हा त्यांना वाटते की तुम्ही मोकळे आहात. जेव्हा तुम्ही त्यांना वारंवार गोष्टी समजावून सांगता तेव्हा त्यांना वाटते की तुम्ही गरजू आहात. कधी कधी भोळेपणा आपल्याला स्वतःच्या नजरेत लाज वाटायला लावतो. लोकांकडून वारंवार दुर्लक्षित होणे म्हणजे आपली किंमत कमी होणे. पण जेव्हा तुम्ही गप्प बसता आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिकता तेव्हा त्यांना तुमची किंमत समजते. चाणक्य सांगतात की जगात आपली किंमत लोकांनी ओळखावी म्हणून झगडण्याची गरज नाही. आपले कार्य, आपली प्रगती आपल्याला आपोआप वर नेते. स्वतःसाठी उभे राहणे हीच खरी हुशारी आहे. त्यामुळे आदर न मिळालेल्या ठिकाणाहून शांतपणे दूर व्हा. चाणक्य नीती क्रमांक 10. जो प्रत्येक वेळी सहन करतो तो एक दिवस स्वतःलाही हरवतो. जो व्यक्ती सर्वांसाठी सर्व काही करतो तो स्वतःपासून सर्वात दूर असतो. निष्पापपणा फक्त बाहेरूनच खात नाही, तो हळूहळू आत्म्याला शांत करतो आणि जेव्हा आत्मा शांत असतो तेव्हा व्यक्ती आतून मरत असते, पण लोक त्याला जिवंत समजत राहतात. चांगुलपणाची मर्यादा असली पाहिजे, अन्यथा लोक त्याचा गैरफायदा घेतात. आयुष्यात स्वतःसाठी ठाम उभे राहणे ही गरज आहे. लोक आपल्याला कितीही चांगले समजले तरी स्वतःकडे दुर्लक्ष करणे धोकादायक आहे. भोळेपणा म्हणजे सतत इतरांसाठी जगणे, हुशारी म्हणजे स्वतःलाही महत्त्व देणे. चाणक्य सांगतात की जे स्वतःचे रक्षण करत नाहीत ते कायम इतरांच्या हातातलं खेळणं बनतात. चाणक्य नीती क्रमांक 11. स्वार्थी व्हा, पण स्वार्थही शहाणपणाने करा. स्वार्थी असणे हे पाप नाही, जोपर्यंत ते स्वतःच्या संरक्षणासाठी असते. प्रत्येक वेळी तुम्ही सर्वांना खुश करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही स्वतःला गमावता आणि लक्षात ठेवा, जो माणूस स्वतःला गमावतो तो या जगात काहीही वाचवू शकत नाही. जगात प्रत्येक माणूस काही ना काही स्वार्थामुळे नाती ठेवतो. स्वतःसाठी वेळ, ऊर्जा आणि साधने राखणे चुकीचे नाही. चाणक्य सांगतात की जो स्वतःसाठी वेळ काढतो तोच इतरांनाही खरी मदत करू शकतो. नेहमी इतरांसाठी धावत राहणारा शेवटी थकतो. स्वतःची काळजी न घेणे म्हणजे हळूहळू स्वतःला नष्ट करणे होय. म्हणून स्वतःसाठीही जगा, तेव्हाच खरे संतुलित आयुष्य मिळते.
चाणक्य नीती क्रमांक 12. सर्वत्र उपस्थित असलेली व्यक्ती कुठेही महत्त्व गमावते. जेव्हा तुम्ही नेहमीच सर्वांसाठी उपस्थित असता तेव्हा लोक तुमच्या उपस्थितीला सवय मानू लागतात आणि जेव्हा एखादी व्यक्ती सवय बनते तेव्हा त्यांचा आदर कमी होतो. म्हणून गायब होणे ही एक कला आहे. कधी कधी गप्प राहणे ही ताकद दाखवण्याचा सर्वात शांत मार्ग आहे. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर कधी कधी स्वतःला दुर्मिळ बनवणे गरजेचे असते. आयुष्यातील प्रत्येक प्रसंगात धावून जाणे म्हणजे स्वतःच्या भावनांना स्वस्थ करणे. हुशारी म्हणजे योग्य वेळी दिसणे, योग्य वेळी दूर राहणे. भोळेपणा म्हणजे सतत लोकांना खुश ठेवण्यासाठी स्वतःला थकवणे. त्यामुळे स्वतःचे अस्तित्व लोकांना जाणवू द्या, पण त्यासाठी स्वतःला संपवू नका. पर्याय नसून गरज बना. चाणक्य नीती क्रमांक 13. जो तुमच्यावर खरोखरच प्रेम करतो तो तुम्हाला ते पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यास सांगणार नाही. जर कोणी तुमचे हेतू, भावना वारंवार संशयाने पाहत असेल तर समजून घ्या की ते तुमच्या प्रेमाच्या लायक नाहीत. खरे नाते ते असते जिथे तुम्हाला एकही शब्द न बोलता समजून घेतले जाते आणि जिथे वारंवार स्पष्टीकरण देण्याची गरज नसते. म्हणून भोळे राहू नका. जोपर्यंत कोणी तुमचा आदर करतो तोपर्यंत त्याला पटवून देणे ठीक आहे. जो माणूस तुम्हाला सतत सिद्ध करण्यास भाग पाडतो तो खरं प्रेम करत नाही. वारंवार माफी मागून स्वतःला कमी करून नातं टिकवणं ही मोठी चूक आहे. प्रेम म्हणजे विश्वास, समज आणि परस्पर आदर. वारंवार परीक्षा घेणारे नाते खरे नसतं. चाणक्य सांगतात, जे आपल्याला सतत सिद्ध करायला लावतात ते आपल्याला गरज म्हणून ठेवतात, प्रेम म्हणून नव्हे. जे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णयावर शांतपणे प्रभाव पाडतात आणि जर ते योग्यरित्या समजले तर तुमचे संपूर्ण आयुष्य बदलवू शकतात. काही नाती आपल्याकडून सर्वस्व हिरावून घेतात आणि आपल्याला अशी भावना देऊन जातात की कदाचित आपण कधीच पुरेसं नव्हतो. पण ते सत्य नाही. सत्य हे आहे की आपण आपले स्वतःचे महत्त्व इतके कमी केले आहे की समोरच्या व्यक्तीला त्याचे मूल्यही कळत नाही. चाणक्य नीती क्रमांक 14. स्वाभिमानाचा त्याग करणे म्हणजे प्रेम नाही, ती आत्महत्या आहे. एखाद्यासाठी स्वतःची ओळख, प्रतिष्ठा, स्वाभिमान सोडणे म्हणजे त्याग नाही, ती हळूहळू स्वतःला नष्ट करण्याची प्रक्रिया आहे. आणि ज्याला तुमचा स्वाभिमान समजत नाही तो तुमच्या प्रेमाला पात्र नाही. नातं टिकवण्यासाठी वारंवार स्वतःला तोडणे योग्य नाही. प्रेम तेच आहे जे तुम्हाला उंच नेईल, कमी करणार नाही. स्वतःसाठी उभं राहणं हाच खरा आत्मसन्मान आहे. जे नाते तुम्हाला सतत बदलायला लावतं ते खरं प्रेम असू शकत नाही. भोळेपणा म्हणजे प्रत्येकासाठी स्वतःला विसरणे. हुशारी म्हणजे स्वतःसाठीही ठाम उभे राहणे. स्वाभिमान गमावून मिळणारे प्रेम हे केवळ भ्रम असतो. म्हणून प्रेम करा, पण स्वतःला हरवून नव्हे तर स्वतःसह प्रेम करा. चाणक्य नीती क्रमांक 15. जर तुम्ही तुमच्या इच्छांना प्रत्येक वेळी दाबून टाकले तर जग त्यांना महत्त्वाचे मानणे थांबवते. जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य देत नाही तेव्हा इतर तुम्हाला कमी महत्त्वाचे मानू लागतात. हुशार बनण्याची सुरुवात येथूनच होते.
जेव्हा तुम्ही स्वतःची स्वप्ने महत्त्वाची मानू लागतात, स्वतःला प्राधान्य दिलं नाही तर जगही कमी लेखतं. जर आपण स्वतःला महत्त्व दिलं नाही तर इतरांकडून ते अपेक्षित करता येत नाही. जीवनात सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःच्या अपेक्षा दुर्लक्षित केल्या जातात, पण आत्मसन्मान आणि आनंदासाठी स्वतःला महत्त्व देणं अत्यंत गरजेचं आहे. स्वतःला कमी लेखणारा जगात कधीच उंच भरारी घेऊ शकत नाही. हुशारी म्हणजे नात्यांबरोबर स्वतःलाही किंमत देणं. भोळेपणा म्हणजे सतत स्वतःला शेवटी ठेवणं. म्हणून स्वतःला वेळ द्या, कारण तुमच्या मनशांतीशिवाय नाती टिकत नाहीत. कधी कधी स्वतःशी जोडणे म्हणजे इतरांशी आणखी खोलवर जोडण्याची सुरुवात असते. चाणक्य नीती क्रमांक 16. आतून रिकामी असलेली व्यक्ती बाहेरून कितीही हसली तरी ती तुटतेच. आपण जगाला हास्य दाखवतो, पण जेव्हा आपण आरशात एकटे पाहतो तेव्हा आपले डोळे सत्य प्रकट करतात. ही निरागसता आहे. इतरांच्या अपेक्षांचा पाठलाग करताना आपल्याला स्वतःला खऱ्या अर्थाने भेटण्यासाठी वेळच मिळत नाही. खोटं हास्य दाखवून लोकांना खुश ठेवणे हे स्वतःसाठी विषासारखे असते. खरं हसू तेच जे मनातून उमलतं. स्वतःला दाबून सतत हसणं म्हणजे स्वतःच्या भावनांचा अपमान करणं होय. लोकांना खुश ठेवण्यासाठी आतली वेदना लपवणं ही कमजोरी आहे. हुशारी म्हणजे आपल्या वेदनाही स्वीकारणे आणि त्यातून मार्ग काढणे. भोळेपणा म्हणजे जगाला दाखवण्यासाठी खोटं हास्य लावणे. म्हणून आतून शांत राहा आणि मगच खरे हसा. निरागसता म्हणजे जगातील खोट्या हास्यामध्ये आनंद शोधणे. हुशारी म्हणजे एखाद्याच्या खऱ्या भावना स्वीकारणे. प्रत्येक व्यक्तीच्या आत एक कोपरा असतो जिथे तो सर्वात जास्त एकटा असतो. तो कोपरा जगाला घाबरत नाही, तो स्वतःला गमावण्याची भीती बाळगतो आणि ही भीती आपल्याला भोळेपणा देते, कारण आपल्याला वाटते की जर आपण चांगले असलो तर कोणीही आपल्याला सोडणार नाही. परंतु या जगात सर्वात आधी सोडून दिले जाणारे ते आहेत जे सर्वात जास्त सत्यवादी आहेत. चाणक्य नीती क्रमांक 17. जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत राहाल तोपर्यंत लोक तुमची किंमत समजणार नाहीत. एक वेळ येते जेव्हा एखादी व्यक्ती लोकांना पटवून देऊन थकते आणि मग ती गप्प बसते. ही शांतता म्हणजे पराभव नाही, ती आत्मज्ञानाची सुरुवात आहे. शांततेत शक्ती असते. सतत इतरांसमोर स्वतःची किंमत दाखवण्याचा प्रयत्न निरर्थक आहे. खरी ताकद आपल्या कर्तृत्वात असते. जो स्वतःला सतत सुधारतो त्याला ओळख मिळवण्यासाठी धावपळ करावी लागत नाही. भोळेपणा म्हणजे प्रत्येकाला खुश करून स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न. हुशारी म्हणजे स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करणे. एकदा तुम्ही स्वतःला उंचावलं की जग आपोआप तुमच्याकडे येतं. लोकांच्या शब्दांपेक्षा तुमची कामगिरी जास्त बोलते. म्हणून स्वतःला सिद्ध करण्यात वेळ घाला. चाणक्य नीती क्रमांक 18. ज्या दिवशी तुम्ही अनादर होण्याची भीती सोडाल त्या दिवशी तुम्ही उंच भरारी घेऊ शकाल. लोक काय विचार करतील याचा विचार केल्याने भोळेपणा वाढतो आणि जेव्हा हा विचार काढून टाकला जातो तेव्हा व्यक्ती स्वतंत्र, सक्षम आणि हुशार बनते. लोक काय म्हणतील ह्या विचाराने आयुष्य मर्यादित होते. खरी प्रगती तेव्हाच होते जेव्हा आपण टीका, नकार आणि नकारात्मक बोलण्याची भीती सोडतो. जगात जे यशस्वी झाले त्यांनी ह्या भीतीवर मात केली. भोळेपणा म्हणजे प्रत्येकाच्या मताला महत्त्व देणे.
हुशारी म्हणजे योग्य मत ऐकून बाकीच्या मतांकडे दुर्लक्ष करणे. जर तुम्ही लोकांच्या टोमण्यांना घाबरत राहिलात तर कधीच प्रगती होणार नाही. म्हणूनच स्वतःचा मार्ग निवडा आणि निर्भयतेने पुढे चला. चाणक्य नीती क्रमांक 19, शांतपणे प्रवास करा, कारण जे आवाज करतात ते अनेकदा वाटेत हरवतात. जर तुम्हाला जगाला काहीतरी दाखवायचे असेल तर परिणाम दाखवा, कारण शब्द हमी नसतात, पण परिणाम इतिहास घडवतात. स्वतःशी एक वचन द्या, आता मी फक्त तेच करेन जे माझा आत्मा स्वीकारतो. आता मी तिथे थांबेन जिथे माझा आदर केला जाईल. आता मी अशी व्यक्ती होणार नाही जी सर्वांना आनंद देईन. मी अशी व्यक्ती असेल जी स्वतःला हरवू देणार नाही. जर हे सगळे पॉइंट्स ऐकून तुम्हाला असं वाटत असेल की ही माझी कहाणी आहे, तर तुम्ही एकटे नाही आहात. आपण सर्वजण कधी कधी त्या वळणातून जातो, पण जे मागे हटत नाहीत ते इतिहास घडवतात. म्हणूनच जर तुम्हालाही हा बदल हवा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि हा संदेश त्या मित्राला, भावाला, बहिणीला किंवा नातेवाईकाला शेअर करा जो अजूनही भोळेपणात अडकला आहे. कारण हा फक्त एक व्हिडिओ नाही, तर कोणाच्या तरी जीवनाला नवीन दिशा देण्यासाठी असलेला एक मार्ग देखील असू शकतो. आणि जर तुम्हाला असेच खोल, सत्य आणि आयुष्य बदलणारे संदेश हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथला प्रत्येक शब्द फक्त ज्ञान देण्यासाठी नाही, तर तो तुम्हाला बदलण्यासाठी येतो. धन्यवाद. तुमचा पाठिंबा हाच आमचा सर्वात मोठा विजय आहे.